मुंबईचा राजा लालबागचा राजा, दरवर्षी लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान, भक्तीचा महासागर, आशीर्वादासाठी आसुसलेली डोळ्यांचं ओंजळ. पण यंदा भक्तांच्या मनात एक वेगळा प्रश्न ठाण मांडून बसलाय. राजांचं विसर्जन का होत नाही? अनंत चतुर्थी उलटून 24 तास झाले तरी बाप्पा अजूनही पाण्यात पूर्ण विलीन झालेले नाहीत. गिरगाव चौपाटीवर बाप्पांची मूर्ती अर्धी पाण्यात अर्धी पाण्याबाहेर. भक्तांच्या डोळ्यातील अश्रू आणि मनातलं कासावीसपणा वाढत आहे. विघ्नहर्त्यांच्या विसर्जनात इतके विघ्न का येत आहेत? ही फक्त अपघाती अडचण आहे का, की भक्तांच्या आर्तविनवणीला राजाने थांबून उत्तर द्यायला घेतलेला एक दैवी वेळ आहे? सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया उसळल्या गेलेल्या आहेत. कोणी म्हणतंय त्या मुलीच्या बापाची माफी मागा जिच्या डोळ्यासमोर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्याला मारहाण केली. कोणी म्हणतंय VIP भक्तांना स्पेशल टाईम आणि सामान्य भक्तांना लाथाबुक्क्यांचा प्रसाद, हीच एका राजाची सेवा काय? तर काहींना थेट सवाल केलाय, मराठा बांधवांचं जेवण बंद करून सामान्य भाविकांचा अपमान करून राजा विसर्जित कसा होईल? राजाचं विसर्जन थांबलंय, पण खरं थांबलंय ते भक्तांच्या मनातील राग आणि आक्रोश अफाळून बाहेर येण्यासाठी. बाप्पाच्या डोळ्यासमोर भक्तांवर अन्याय, कार्यकर्त्यांकडून शिवीगाळ, मारहाण आणि मग त्या राजाच्या विसर्जनाला अडथळा. हा योगायोग आहे की काही दैवी संकेत? हा अपघात आहे का भक्तांच्या जखमा उघड करण्याची वेळ? आणि जर माफीच हा प्रश्न सुटू शकतो तर का नाही मंडळानं संपूर्ण मुंबईसमोर हात जोडून क्षमस्व मागायला पाहिजे? कारण ही फक्त एक मूर्ती नाही, ही आहे श्रद्धा. ही फक्त एक परंपरा नाही, हा आहे भावविश्वास. आणि म्हणूनच मुंबईतलं हे दृश्य प्रत्येक भक्ताला विचार करायला लावतंय. खरंच बाप्पा नाराज झाले आहेत का? खरंच राजा विसर्जित होण्यासाठी भक्तांची माफी मागणे आवश्यक आहे का? तर चला मग शोध घेऊया या रखडलेल्या विसर्जनाचा आणि जाणून घेऊया भक्तांच्या मनातलं खरं दुःख आणि राग. पण मित्रांनो, त्याआधी ASA Marathi या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर आपल्या ASA Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. खाली तुम्हाला हाईपचं एक ऑप्शन दिसत असेल, त्याला दाबून नक्की आम्हाला हाईप द्या आणि हा व्हिडिओ प्रत्येक त्या भक्तापर्यंत पोहोचवा जो गणपतींना श्रद्धेने मानतो. हाईप द्यायला नक्की विसरू नका. मित्रांनो, या एका घटनेने सध्या संपूर्ण महाराष्ट्र हे हादरून आहे, कारण असंख्य भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या लालबागच्या राजाचं विसर्जन अद्याप झालेलं नाही. राजाच्या विसर्जन मिरवणुकीला काल दुपारी सुरुवात झाली होती. लालबागचा राजा विसर्जनासाठी मार्गस्थ झाला. त्याला आता 24 तास उलटून गेलेले आहेत. अनंत चतुर्दशी काल होती, पण आजची संध्याकाळ होत आली तरी राजाचं विसर्जन झालेलं नाही.
बाप्पाच्या विसर्जनात येत असलेले विघ्न पाहून भक्त कासावीस झाले आहेत. काही चूक असेल तर क्षमा मागतो, आमच्या चुका तुझ्या पोटात घे, आम्हाला माफ कर, अशी आर्त विनवणी भाविकांनी सुरू केलेली आहे. राजाचं विसर्जन खोळंबल्यानंतर नेटकऱ्यांनी लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळाला अक्षरशः धारेवर धरलं आहे. राजाच्या मंडपात त्याच्या डोळ्यात देखत त्याच्याच भक्तांना दिल्या जाणाऱ्या वर्तणुकीकडे अनेकांनी बोट ठेवलं आहे. लालबागचा राजा गेल्या 6 तासापासून गिरगाव चौपाटीवर आहे. राजाची निम्मी मूर्ती पाण्यात तर निम्मी मूर्ती पाण्याबाहेर आहे. राजाच्या विसर्जनाला आणखीन एक तास लागू शकतो. संध्याकाळी 6 नंतर राजाचं विसर्जन होण्याची दाट शक्यता आहे. राजाच्या विसर्जनात अनेक अडथळे येत आहेत. यंदा राजासाठी गुजरातवरून अत्याधुनिक तराफा आणण्यात आलेला आहे. विसर्जनासाठी सगळ्यात सोपी आणि सोयी करण्यात आल्यात आहे. मात्र तरीही राजाचं विसर्जन रखडलेलं आहे. विघ्नहर्त्याच्या विसर्जनात येत असलेली विघ्न पाहून नेटकरी सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत. मित्रांनो बघा, यामध्ये जे काही व्हिडिओ वगैरे आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. लालबागच्या राजाच्या दर्शनाला अलोट गर्दी उसळते. त्यावेळी भाविकांच्या मंडळांच्या कार्यकर्त्यांना दिलेली वागणूक अनेकदा टीकेचा विषय ठरलेली आहे. सामान्य आणि VIPंच्या राजांच्या दरबारात दिल्या जाणाऱ्या वागणुकीत जमीन अस्मानीचा फरक आहे. राजाचं विसर्जन रखडल्यानंतर अनेकांनी या गोष्टीकडे बोट दाखवलं आहे. लोकांना लाथा मारून एका मुलीच्या बापाला तिच्या समोर मारहाण करणारे कार्यकर्ते, शिवीगाळ करणारे कार्यकर्ते असल्यावर कसा राजा जाईल? सर्व कार्यकर्त्यांनी हात जोडून माफी मागायला पाहिजे, तरच राजा विसर्जनाला जाईल, अशा प्रतिक्रिया सध्या राजाच्या व्हिडिओखाली सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. लालबागचा राजा विसर्जित होत नाही. अरे त्या लहान पोरीच्या बापाला माफी मागून पहा, जिच्या बाबाला लालबागच्या राजाचे पदाधिकारी कुत्र्यासारखे लहान मुलीसमोर मारतात. त्या बापलेकीची माफी मागून जरी Lalbaugcha राजा विसर्जित झाला नाही तर मुंबईत असलेल्या मराठा बांधवांचे जेवण लालबागच्या मंडळाने बंद केल्याने त्यांना दुःख झाले आहे. त्याबद्दल मराठ्यांची माफी मागा. सामान्य भक्तांना त्यांच्यासमोर प्रचंड मारहाण झाली आणि VIP लोकांना त्यांच्यासमोर स्पेशल टाईम दिला, याबद्दल मंडळाने माफी मागायला, सामान्य लोकांची माफी मागायला पाहिजे, अशा अर्थाने प्रतिक्रिया देखील सोशल मीडियावर येत आहेत. विसर्जनात मान कोळी लोकांचा असतो. दरवर्षी विसर्जन करायला लोकांच्या बोटी खेचून समुद्रात ते घेऊन जातात. यावर्षी इलेक्ट्रिक तराफा बनवून विसर्जन करणार होते, पण बाप्पा दरवर्षीच मान स्वतःहून पूर्ण करून घेईल. शेवटी कोळी लोकांच्या बोटीच्या विसर्जनातच मान पूर्ण होईल, अशा स्वरूपात भाविक भक्तांनी आपल्या भक्त भावना व्यक्त केल्या आहेत. लालबागच्या मंडळाचा राजा आहे म्हणजे लालबागच्या जे मंडळाचा माज आहे लालबागच्या राजानेच मोडला, पापांचा हिशोब करून जाणार, अशाही प्रतिक्रिया वाचायला मिळत आहेत.
लालबागचा राजा सर्व काही बघतोय. त्यासमोर जे तुम्ही श्रीमंत लोकांना त्यांच्या भक्तांना VIP treatment आणि दर्शन आणि सर्वसामान्य भक्तांना ढकलून, शिवीगाळ करून, मारामारी करून, मारहाण करून कार्यकर्ते जे पायाने लाथा मारून, तुडवून, शिव्या देऊन दर्शन घडवतात, हा सर्वसामान्य लोकांवर झालेला अपमान राजा कधी खपवून घेणार नाही. म्हणून यावेळी तो रागावलेला आहे, अशी भावनाही एका भक्ताने व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती लालबागच्या राजांचे व्हिडिओसुद्धा खूप व्हायरल होत आहेत. लालबागच्या राजाचं दर्शन राहिलेलं आहे आणि लोक सध्या याबद्दल वेगवेगळे कमेंटसुद्धा देत आहेत. काही लोक असे म्हणत आहेत की राजाचं विसर्जन तोपर्यंत तरी नाही होणार जोपर्यंत त्या लहान मुलीच्या पप्पांना माफी मागली जाणार नाही. एका मुलीच्या समोर तिच्या बापाला मारहाण केलेली गेली, सोबत मराठ्यांचे जेवणसुद्धा बंद केले गेले आणि VIP लोकांना वेगळी ट्रीटमेंट आणि जे सामान्य भक्त आहेत त्यांना दर्शनासाठी वेगळी ट्रीटमेंट दिली. यामुळे हे सर्व काही म्हटलं जात आहे. नेटकरी आपली भक्ती, भावना आणि श्रद्धेने बऱ्याच काही गोष्टी सांगत आहेत. लालबागच्या राजाबद्दल तुम्हाला काय वाटतं की त्यांचं विसर्जन कधीपर्यंत होईल, किंवा हे बरोबर आहे का की VIP लोकांना स्पेशल ट्रीटमेंट आणि सामान्य भक्तांना शिवीगाळ आणि लाथाबुक्क्या मारणे हे कितीपट योग्य आहे? तुम्हाला काय वाटते याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबत याचा आणि लालबागच्या राजाचा विसर्जन न होण्याचा काही संबंध असू शकतो का? तुम्हाला याबद्दलही काय वाटते ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि खाली हाईप दिसत असेल तर हाईप द्यायला नक्की विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.